सत्यनारायण कसा करावा, पूजा पद्धती बघितली, त्याची कथा बघितली. 5 अध्यायांमध्ये त्याचे 5 व्हिडिओ झाले. प्रत्येक व्हिडिओमध्ये काही ना काही आहे. आणि विष्णू सहस्रनामाची नामे सांगितली. विष्णू सहस्रनामाचा नवग्रहांची वेगवेगळी व्हिडिओ केलेली आहे, ती बघावी. आता आपण सत्यनारायणाची आरती बघूया. जय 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 दीनदयाळा सत्यनारायण देवा, पंचारती ओवाळू श्रीपती तुझ भक्ती भावा. जय जय दीनदयाळा. विधियुक्त पूजुनी करती पुराण श्रवण, परिमळ द्रव्यासहित पुष्पमाळा अर्पून, धृतयुक्त शर्करा मिश्रित गोधूम चूर्म प्रसाद भक्षण करिता प्रसन्न तू नारायणा. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा. शतानंद दविद्रे पूर्वी व्रत ते आचरिले, दारिद्र्य दवडूनी अंती त्याने मोक्ष प्रदानेले. त्यापासून हे व्रत या कलियुगी सकळायुक्त झाले. भावार्थ पूजिता सर्वाईचित लादले. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा. साधू वैश्य संततीसाठी तुझला प्रार्थिले. इच्छित पुरता मध्यान्ह होऊनी व्रतन आचरिले. त्या पापाने संकटी पडूनी दुःखही भोगिले. स्मृती होनी आचरिता व्रत त्या तुवीचे उद्धरिले. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा. प्रसाद विसरुनी पती भेटीला कलावती गेली. मोक्षक्षम तुझ्या होताची नौका बुडाली. अंगध्वजा यासी या परी दुःखस्थिती ही आली. मृतवार्ता शतपुत्रांची सत्वर करणी पसरली. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा. पुनरपि पूजुनी प्रसाद ग्रहण करिता तक्षणी पतीची नौका तरली देखे कलावती नयनी. अंगध्वजा जरासी पुत्र भेटीला येऊनी ऐसा भक्ता संकटी पावशी तू चक्रपाणी. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा.
अनन्य भावे पूजुनी हे व्रत जे कर जन आचरिती, इच्छित परविसी त्या ते देऊनी संतती संपत्ती संवारती. भय दुरिते सर्व ही बंधने तुटती. राजा रंक समान मानुनी पावसी श्रीपती. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा. ऐसा तव व्रत पार महिमा वर्णू मी कैसा. भक्तिपुरस आचरती त्या पावशी जगदीशा. भक्तांचा कनवाळू कल्पद्रमू तू सर्वेशा. मोरेश्वर सुत वासुदेव तुझ विन विभव पाशा. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा. पंचारती ओवाळू श्रीपती तुझ भक्ती भावा. जय जय श्री सत्यनारायण देवा. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. Pramila Chhand प्रमिला ब्राह्मणकर. अशी ही सत्यनारायणाची कथा आणि सत्यनारायणाची आरती, सत्यनारायणाचा पूजाविधी आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कुठे गेला हा व्हिडिओ मला कळू द्या. Pramila Chhand प्रमिला ब्राह्मणकर.